टूर्स आणि ट्रॅव्हल्स व्यवसायात खेड तालुक्यातील नामांकित असलेले खेड तालुका खोपी गावचे सुपुत्र रुपेश गोरे यांच्या नवीन समर्थ कृपा टूर्स आणि ट्रॅव्हल्स कार्यालयाचं उद्घाटन दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या शुभ हस्ते दिनांक चार रोजी खेड येथे संपन्न झाले. श्री समर्थ कृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक रुपेश गोरे हे मागील अनेक वर्षे हा व्यवसाय करत असून खेड चोरवणे ते पुणे वल्लभनगर या मार्गावरती प्रवाशांच्या सोयीसाठी त्यांची बस सेवा सुरू आहे. प्रवाशांना चांगली सेवा देऊन प्रवाशांचा विश्वास संपादन करण्याचं काम रुपेश गोरे यांनी केलेलं आहे. Corona कालखंडात शासनाची एस टी सेवा बंद असताना एस टी बस दरात खेड पुणे मार्गावरील प्रवाशांना चांगली सेवा देण्याचं काम रुपेश गोरे यांनी केलं होतं. त्यावेळी प्रवासी बांधवांकडून त्यांचं कौतुक होत होतं. प्रवासी यांच्या अडीअडचणींना धावून जाणे, सामाजिक बांधिलकी जपणे, आजारी रुग्णांना विनामूल्य दवाखान्यात घेऊन जाणे या चांगल्या कामांसाठी रुपेश गोरे जनतेत लोकप्रिय आहेत. त्यांच्या श्री समर्थ कृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या नवीन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून रुपेश गोरे यांच्या कार्याचा गौरव केलाय व त्यांना शुभेच्छा देखील दिल्या.